नमस्कार मित्रांनो मित्रांनो नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे आणि ती मंजूर झालेली नुकसान भरपाई तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला लवकरच तुमच्या जमा होणार आहे आणि तुमच्या कुठल्या खात्यामध्ये जमा होणार आहे तेही मी तुम्हाला आणि त्यासाठी कुठले शेतकरी पात्र आहेत तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुम्हाला तुमचा farmer I D म्हणजे किसान ॲग्रिस्टॅक किसान कार्डची नोंदणी तुम्ही करणं अत्यावश्यक आहे आणि त्यामध्ये जर तुम्ही नोंदणी केली असेल तरच तुम्ही या योजनेचा म्हणजे या नुकसान भरपाईचा अतिवृष्टीचा तुम्हाला फायदा मिळणार आहे. आणि तुम्हाला प्रति हेक्टरी तुम्हाला आठ हजार पाचशे रुपये जाहीर झालेला आहे आणि त्यानंतर तुम्हाला अशी वाढीव रक्कम देखील तुम्हाला दोन टप्प्यामध्ये मिळू मिळणार आहे. आणि अशी वाढीव रक्कम ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे आणि घरामध्ये पाणी ज्यांचं गेलेलं आहे त्यांना अतिवृष्टी पूरग्रस्त धारकांना या योजनेचा पाच हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि असेच बरेच अशी माहिती आपल्या या चॅनलवरती येण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा farmer I D आहे अशाच लाभार्थ्यांना आणि आधार कार्डला जे फार्मर I डीला जे आधार कार्ड लिंक आहे आणि आधार कार्डला जी बँक लिंक आहे अशाच बँक खात्यामध्ये तुमचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वितरण होणार आहे. आणि जर तुमचा farmer I D काढला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमचा farmer I D काढून घ्या. जो जो farmer I D तुमच्या आधारशी संलग्न आहे आणि जी आधारशी संलग्न बँक खाते अकाउंट नंबर आहे त्याच अशा अकाउंटमध्ये तुमचा हप्ता क्रेडिट होणार आहे. आणि तुम्हाला या हप्त्याचं वितरण म्हणजे तुम्हाला पुढील नुकसान भरपाई फार्मर I डीला जी बँक अकाउंट नंबर लिंक आहे आणि बँकेला जे आधार कार्डला बँक लिंक आहे अशा बँक खात्यामध्ये तुमचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, त्यासोबत तुम्हाला एक महत्त्वाची अपडेट म्हणजे नुकसान भरपाई कोणाकोणाला मिळणार आहे. तर तुम्ही जर पूरग्रस्त धारक असाल म्हणजे तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जर पाण्याचा प्रवाह जास्त जर असेल आणि तुमच्या शेतामध्ये जर तुम्ही अतिवृष्टी जास्त प्रमाणात झाली असेल आणि त्यासोबत तुमचं मंडळ जे मंडळ आहे त्या मंडळामध्ये तुमचा देखील पाणी म्हणजे पाऊस अतिवृष्टी जास्त झाली असेल तर अशा लाभार्थ्यांना तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला या अतिवृष्टीचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, असेच अनेक बरेच माहिती आपल्या या चॅनलवरती वेळोवेळी अपडेट आपण देत जातो. त्यासाठी आपला शेतकरी कृषी मित्र हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.